किल्ले रायगडावर राजकीय पक्षाच्या चिन्हाचे अनावरण करणे ही बाब गंभीर, खासदार सुनील तटकरे. महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक राजकीय घटना घडल्या. शिवसेना राष्ट्रवादी पक्ष फुटले आणि राज्याच्या राजकारणाला वेगळे वळण लागले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवार यांच्या गटाला निवडणूक आयोगाने जाहीर केला आणि शरद पवार यांच्या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असे नाव मिळाले. त्याचबरोबर पक्षाचे नवीन चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस मिळाले. मिळालेल्या चिन्हाचे अनावरण शरद पवार यांनी किल्ले रायगडावर केले. यामुळे शिवभक्तांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजगी व्यक्त झाली आहे आणि शरद पवारांसह इतर नेत्यांवर टीका देखील झाली आहे. आज अजित पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांची महाडमध्ये पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेत पत्रकारांनी या संदर्भात प्रश्न विचारले असता तटकरे यांनी घडलेली घटना ही गंभीर असल्याचे सांगितले आहे. Bureau report, Swaraj Darshan news, Mahad, Raigad.
तुम्ही मला शेवटचा प्रश्न विचारताय, नाहीतर कोणी माझ्यावरती आरोप करेल मी कोकण्याने सांगितला प्रश्न मला विचारा. पण मला समजायला लागल्यापासून सात आठ वर्षाचा असेल तिथपासून आता झाले म्हणजे साठ वर्ष समजायला लागलं, साठ बासष्ट वर्ष, त्यावेळेपासून रायगडवरती कुठलाही राजकीय पक्षाचा कधीही कार्यक्रम झालेला नाही. त्यामुळे रायगडचं पावित्र्य जपण्याची भूमिका ही घेतली गेली पाहिजेच. एखाद्या पक्षाचा एखादा अजेंडा असेल तर तो अजेंडा शिवप्रेमी किंवा शिवभक्त म्हणून व्यक्त करण्यासाठी तिथं अनेक वेळा कार्यक्रम होतात, त्याच्यात कोणाचा आक्षेप असण्याचं काही कारण असू शकत नाही. पण आपण म्हणताय तशा पद्धतीच्या भावना शिवप्रेमींच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहेत. अनेकांनी सुद्धा मला फोन करून त्यांचा स-, तीव्र संताप आणि आक्षेप व्यक्त केला आहे. परंतु मी प्रतिक्रिया एवढ्यासाठी दिली नाही की तो ऐतिहासिक सोहळा झाला, त्याच्यामुळे माझ्यावरती काहीतरी परिणाम झाला म्हणून मी काहीतरी बोलतोय, असं पोरकटपणाने विधाने करणारे काही माणसं पलीकडे आहेत. त्यात आव्हाड सारख्यांचं तोंड तर धरता येतच नाही, कारण त्यांना तसं भानच हरपल्या, नैराश्य खूप मोठ्या प्रमाणात आलं असल्यामुळे काही व्यक्ती तशा प्रकारचं वक्तव्य करू शकतात. परंतु ही बाब छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि शिवभक्तांना ही कदापि मान्य होणारी नाही, ही बाब निश्चितच गंभीर आहे.